नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, धान्य घेऊन जाण्यासाठी वर्षातून 2 पिशव्या देणार आहे. हो मित्रांनो, खरे तुम्हाला ऑफिशियल प्रूफ सकट ही माहिती देणार आहे. तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. A to Z माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. तर राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवत आहे, तसेच प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेद्वारे मोफत साडी देणार आहे असाही निर्णय झालेला आहे. पण आता धान्य घेऊन जाण्यासाठी तुम्हाला वर्षातून 2 पिशव्या देणार आहेत. तर पिशव्या कशा असणार आहेत, कोणाला मिळणार आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे, A to Z माहिती मी सांगणार आहे. तर धान्य घेऊन जाण्यासाठी वर्षातून 2 पिशव्या देणार मोफत राज्य सरकारचा निर्णय. तर ही ऑफिशियल न्यूज रिपोर्टनुसार धान्य घेऊन जाण्यासाठी वर्षातून 2 पिशव्या देणार आहे, तर राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे. महिनाभरात वितरण होणार आहे. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रेशन धान्याबाबतच्या तक्रारी दूर करण्यासाठी व प्रधानमंत्री अंत्योदय योजनेतील सर्व ग्राहकांना वर्षातून दोन 10 किलोच्या विणलेल्या पिशव्या देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असलेल्या अशा 2 पिशव्या 10 किलोच्या म्हणजे 20 किलोच्या अशा 2 पिशव्या तुम्हाला भेटणार आहे, अशी ह्या पिशव्या असणार आहे. तसेच राज्यात अशा सुमारे 1 कोटी 60 लाख पिशव्यांचे वितरण केले जाणार अशी मोठी संख्या आहे. त्यामुळे भारतीय अन्नधान्य महामंडळाला पिशव्या खरेदी करण्याचा निर्देश देण्यात आलेले आहे. महिन्याभरात त्याचे वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या आधी तुम्हाला या पिशव्या तुमच्या रेशनधारकाच्या दुकानाकडून भेटणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्व मित्रांना शेअर करा. तसेच रेशन धान्याची गुणवत्ता, त्याचे प्रमाण, उपलब्धता, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेतून होणारा खर्च या संदर्भात केंद्रीय ग्राहक कल्याण आणि सार्वजनिक वितरण विभागाकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. या दूर करण्यासाठी महिन्यातून एक अशा वर्षातून 2 बॅगीचे वितरण ठरलेले आहे. यासाठी अन्न महामंडळाच्या बॅग खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. असा महत्त्वाचा न्यूज रिपोर्ट आहे आणि ही बातमीसुद्धा आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही तिथून जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आणि तसेच पिशव्यांची संख्या ही जिल्ह्यानुसार असणार आहे, आपल्या जिल्ह्यानुसार पिशव्यांची संख्या असणार आहे, तरी तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. त्यामुळे ही पिशवीची बॅग घ्यायला विसरू नका आणि नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ तर सर्व मित्रांना शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.